देगलूर तालुक्यातील शहापूर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मलरेड्डी यालावार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाच्या वाढदिवशी इंदिरा गांधी प्राथमिक कन्या शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करीत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. मलरेड्डीवार यालावार हे शहापूर नगरीत जनकल्याणकारी योजना राबवून विकास करीत आहेत. शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून ज्ञानदानाचे पवित्र काम करीत आहेत. वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत विद्यार्थ्यांना वही, पेन, पुस्तक देत प्रेरणा मिळाली आहे. यावेळी सेवानिवृत्त पोलीस हेड कॉन्स्टेबल लक्ष्मणराव पाटील यांच्या सेवानिवृत्ती झाल्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच शहापूर गावचे माजी सरपंच जयपाल कांबळे यांचा देखील सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी शाळेमध्ये योगा दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.